शिक्षक व कर्मचाऱ्यांचा हक्काचं व्यासपीठ असलेल्या आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार. आज आपण शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या या विषयावरती चर्चा करणार आहोत. चर्चा करण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की या आठवड्यामध्ये या जिल्हांतर्गत शिक्षक बदलीविषयी जवळजवळ 3 याचिका आणि 3 याचिकांना जोडून असलेल्या इतर याचिकांवरती निर्णय उच्च न्यायालयाने दिलेले असल्यामुळं त्या न्यायालयीन निर्णयानंतर खरंच आता शिक्षकांचं बंद पडलेलं बदली portal प्रक्रिया सुरू होऊन आता शिक्षकांच्या बदल्या होतील का याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर highcourt मध्ये आपसी बदलीने जिल्हा अंतर्गत बदली केलेल्या शिक्षकांची आपसी सेवाज्येष्ठता याविषयीच्या याचिका मागील 2 आठवड्यापासून प्रलंबित होत्या. त्यामुळं 28 फेब्रुवारीपासून आपल्या सर्वांचं बदली portal हे बंद पडलेलं होतं. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये देखील संचमान्यता संबंधीच्या याचिका प्रलंबित आहेत आणि नागपूर खंडपीठाने दिलेल्या अवमान याचिकेवरील निर्णय या सर्वांना धरून तसेच यासोबतच छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये काही हस्तक्षेप याचिका होत्या आणि या दरम्यानच याच आठवड्यामध्ये ओबीसी आरक्षणासंबंधी प्रलंबित असलेलं मागील 4 वर्षापासूनचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक न्यायालयीन सुनावणी झाली आणि त्या अंतर्गत निर्णय देण्यात आला. या सर्वांचा विचार करून आता शिक्षक बदली प्रक्रिया सुरू होईल की यावर्षी शिक्षक बदल्या होतील का नाही या आपल्या प्रश्नावर आपल्यासमोर चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांना घेऊन या व्यासपीठावरती या चॅनलवरती चर्चा करतो आणि त्यातून योग्य त्या बाबी आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा आपला प्रयत्न राहतो. तेव्हा आपल्याला हे आवडत असेल तर कृपया प्रथम या व्हिडिओला लाईक करा, यापुढील व्हिडिओ आपल्यास मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ आपल्या संबंधित शिक्षकांपर्यंत इतर कर्मचाऱ्यांपर्यंत नक्की पोहोच करा ही प्रथमतःच विनंती आपणास करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 18 जून 2024च्या सुधारित बदली धोरणानुसार ऑनलाईन बदली portal वरती बदली प्रक्रिया 28 फेब्रुवारीपासून सुरू होती, परंतु मागील 28 एप्रिल रोजी ही बदली portal अचानक बंद करण्यात आलं. त्यामागे कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे 28 मार्च 2024 रोजी माननीय सचिवांनी माननीय सर्व जिल्हा परिषदेंच्या सीओंना एक पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये 17 मार्च 2024 रोजी आमदार महोदय आणि संघटना प्रतिनिधीसोबत प्रशासनाची जी बैठक झाली त्याच्या इतिवृत्तामध्ये जे काही मुद्दे होते त्यामध्ये आपसी सेवाज्येष्ठता या मुद्द्याअंतर्गत आपसी सेवाज्येष्ठता जी नियमान्वये त्या दोघातील कनिष्ठ जो शिक्षक असेल त्याची सेवाज्येष्ठता ही त्या बदली केलेल्या शिक्षकांची सेवाज्येष्ठता पदोन्नतीसाठी किंवा इतर सर्व प्रक्रियेअंतर्गत धरली जाते. परंतु 2021 मध्ये झालेल्या काही न्यायालयीन निर्णयानुसार, ज्या की उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर कोर्टामध्येच सुनावणी झाली होती, त्याचा संदर्भ देत 28 मार्च 2024च्या पत्रान्वये त्यांची सेवाज्येष्ठता या जिल्ह्यामध्ये ते ज्या दिवशी आले त्या दिवसापासून धरण्याविषयीच्या सूचना त्या पत्रामध्ये देण्यात आलेल्या होत्या. याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण शिक्षक बदली संदर्भात नवी सूचना हे जे समोर आलेल्या टॅब बटनामध्ये सविस्तर बाबी आपण त्यामध्ये पाहिलेल्या होत्या. तर या 28 मार्च 2024च्या या पत्राच्या विरोधामध्ये ज्यांचा हा हक्क डावलला गेलाय सेवाज्येष्ठता ऑनलाईन बदली portal मध्ये, त्या शिक्षकांनी जवळजवळ 8 जिल्ह्यातील 113 शिक्षकांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि याविषयीचे याचिका दाखल केल्या. तर या संबंधी सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश अधिनियम 1967 नियम 8 मुद्दा 2 नुसार आपसी बदली झालेल्या शिक्षकांमध्ये ज्याची सेवा ज्येष्ठता कनिष्ठ असेल ती सेवा ज्येष्ठता बदली झाल्यानंतर त्या दोन्ही शिक्षकांना लागू करण्याविषयीचा जो नियम आहे हा नियम पदोन्नतीला ग्राह्य धरण्यात येतोय, इतर बाबीसाठी ग्राह्य धरण्यात येतोय, परंतु बदली प्रक्रियेसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही अशी सूचना 28 मार्च 2024च्या पत्रामध्ये आली. आणि त्याला अनुसरून छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये 12 याचिका दाखल झाल्या. त्यातली मूळ याचिका 5206/2025 याची सुनावणी 22 एप्रिल 2025 रोजी झाली आणि तेव्हापासून बदली portal हे आपलं बंद झालं. तर त्या 22 एप्रिल 2025च्या न्यायालयीन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलं होतं की आपसी सेवा ज्येष्ठतानुसार portal वर बदल करा आणि शासनाने याविषयीचं स्वतःचं म्हणणं 2 आठवड्यात मांडणी ही 5 मे 2025 रोजी ठेवण्यात आली. तोपर्यंत आपलं म्हणणं शासनाने मांडावं अशा पद्धतीचं निर्णय 22 एप्रिल 2025 रोजी माननीय मंगेश पाटील आणि खोब्रागडे साहेब या खंडपीठाने दिला आणि त्यानुसार 5 मे 2025 रोजी पुढील सुनावणी जवळजवळ 75 मिनिटं या याचिकेवर झाली आणि 75 मिनिटांमध्ये दोन्ही बाजूने म्हणजे सरकारी पक्ष असेल, जिल्हा परिषदेची बाजू असेल आणि याचिकाकर्त्यांची बाजू असेल, जवळजवळ 75 मिनिटं यावरती चर्चा झाली आणि त्या दिवशी माननीय न्यायालयाने सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन निकाल रिझर्व्ह ठेवला, मागे ठेवला. आणि तो प्रोनाऊन्स म्हणजे त्या निकालाची प्रत अपलोड केव्हा झाली तर 9 मे 2025 म्हणजे काल झाली. आणि त्यामध्ये जो काय महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम आहे 8(2 नुसार सेवा कनिष्ठ असलेल्या आपसी बदलीतील शिक्षकाची सेवा ज्येष्ठता ही बदली प्रक्रियेमध्ये देखील धरण्यात यावी आणि जे काही 28 मार्च 2025 रोजी जे पत्र काढलं होतं ते पत्र रद्द करून या शिक्षकांना त्यांची बदली प्रक्रियेमध्ये बदली portal वरती दुरुस्ती करण्याविषयीचा निर्णय देऊन त्यांची सेवा बदली portal साठी ग्राह्य धरून या सर्व 12 याचिका डिस्पोज करण्यात आल्या. या याचिका होत्या हिंगोली, अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव आणि नांदेड. विशेष म्हणजे हा सर्व विषय धाराशिव जिल्हा परिषदेअंतर्गत असलेल्या शिक्षकांच्या बाबतीतच 2021 मध्ये झालेल्या याचिकेच्या निर्णयाला अनुसरून शासनाने हे 28 मार्च 2025 पत्र निर्गमित केलं होतं. परंतु आपल्याच मागील खंडपीठाने म्हणजे 2022 मधल्या खंडपीठाने धरलेल्या निर्णयाच्या वेगळा निर्णय या सुनावणी दरम्यान छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये देण्यात आला आणि या आपसी बदलीने आलेल्या शिक्षकांची सेवाज्येष्ठता ही बदली portal मध्ये देखील जी सेवा शर्ती नियमानुसार आहे ती धरण्याविषयीचा निर्णय देण्यात आला आणि हा विषय म्हणजे आपसी सेवाज्येष्ठतेचा विषय पूर्ण महाराष्ट्रासाठी बंद झाला. म्हणजे या याचिका आता पूर्णतः संपलेल्या आहेत, निकाली निघलेल्या आहेत, डिस्पोज झालेल्या आहेत. त्यामुळं या याचिकांमुळे आता बदली प्रक्रियेला कोणतीही अडचण राहिलेली नाही. 28 फेब्रुवारीला बंद पडलेलं portal जे या याचिकांच्या कारणास्तव बंद पडलेलं होतं ते आता सुरू करायला शासनाला कोणतीही अडचण नाही. म्हणजे बदली प्रक्रियेचा आपसी बाबतीतल्या निर्णयामुळे आता पूर्णतः चेंडू बदली प्रक्रिया करायची का नाही याविषयीचा शासनाच्या कोर्टात गेलेला आहे. आता दुसरा एक यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो संचमान्यता. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 15 मार्च 2024 जे काही संचमान्यतेचं नवीन धोरण आलेलं आहे ते खूप अन्यायकारक आहे. या अन्यायकारक धोरण कसं आहे याविषयीचा सविस्तर जवळजवळ 2 व्हिडिओ आपल्याला प्लेलिस्टमध्ये वर आयकॉनमध्ये आलेत, ते पाहिल्यानंतर सविस्तर लक्षात येईल. परंतु सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल या जिल्ह्यातील बहुतांश पदवीधर शिक्षक जे की या संचमान्यतेनुसार अतिरिक्त होणार होते त्या शिक्षकांनी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये दाखल केल्या. यासोबतच आपल्या काही शिक्षक संघटनांनी देखील विशेषतः पदवीधर आणि केंद्रप्रमुख संघटनाने या याचिका दाखल. या सर्व याचिका 5456/2025 या अंतर्गत बंच होऊन त्याची पहिली सुनावणी ही 23 एप्रिल 2025 मध्ये झाली. आता या याचिकेमधला मेन संदर्भ जो आहे, जो आपण संच मान्यतेचा GR 15 March 2024 निर्गमित झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी सांगितलं होतं की हा GR RTEच्या धोरणाच्या विरोधी आहे, त्याशी सुसंगत नाही. हीच भूमिका आपण मागील व्हिडिओमध्ये देखील मांडलेली होती. सविस्तररित्या आपल्याला RTEच्या कसा विरोधी आहे, कसा सुसंगत नाही या सर्व बाबी मांडलेल्या आहेत, ते आपण पाहू शकता. आता याच मुद्द्याला धरून नियम RTEच्या नियम 25 ला सुसंगत हा 15 मार्च 24 ची संचमान्यतेचं धोरण नाही याला धरून ज्या याचिका दाखल झाल्या या याचिकेची पहिली सुनावणी 5456/2025 या याचिकेला धरून 23 एप्रिल 2025 रोजी झाली आणि त्याचा निकाल 28 एप्रिल 2025 रोजी, म्हणजे ज्या दिवशी बदली portal बंद पडलं त्याच दिवशी अपलोड झाला आणि त्यानुसार शासनाला नोटीस इश्यू झाली. पुढील सुनावणी 5 मे 2025 रोजी याही याचिकेची ठेवण्यात आली आणि या शिक्षकांना अतिरिक्त ठरवू नका तोपर्यंत, म्हणजे कधीपर्यंत, 5 एप्रिल 2025 पर्यंत या शिक्षकांना आपण अतिरिक्त ठरवू नका, आपलं म्हणणं अगोदर मांडा, अशा पद्धतीच्या शासनाला नोटीस इश्यू झाली. यानुसार 5 मे रोजी याची पुढील सुनावणी बोर्डवर आली, परंतु सुनावणी न झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी या याचिकेची सुनावणी ठेवली आणि 6 मे 2025 रोजी या 5456/2025 आणि त्यासोबत असलेल्या इतर याचिकांची सुनावणी झाली आणि त्यावरती अंतरिम आदेश देताना संच मान्यतेबाबत आज रोजी म्हणजे 6 मे 2025 रोजी जी काही स्थिती महाराष्ट्रामध्ये आहे किंवा या याचिकाकर्त्यांसाठीची आहे ती कायम ठेवण्यात यावी, या शिक्षकांना अतिरिक्त करू नये आणि पुढील सुनावणी ही 16 जून 2025 रोजी ठेवलेली आहे. परंतु त्या अगोदर 13 जून 2025 पर्यंत शासनाला स्वतःचं म्हणणं लेखी स्वरूपामध्ये कोर्टामध्ये दाखल करायचं आहे आणि तोपर्यंत या याचिकाकर्त्यांना संपूर्ण दिलासा देत या याचिकाकर्त्यांना अतिरिक्त ठरवू नये असं स्पष्ट सांगून त्यांचं समायोजन करू नये या पद्धतीचा अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता जर या याचिकाकर्त्यांपुरता जरी हा निर्णय दिलेला असला तरी महाराष्ट्र शासनाला नैसर्गिक न्यायाने जर इतर कर्मचाऱ्यांना अतिरिक्त ठरवायचं असेल तर ते ठरवता येणार नाही. त्याचं कारण असं आहे, याचिकाकर्त्यांपुरता जरी निर्णय दिलेला असला तरी बाकीचे अतिरिक्त या GR नुसार ठरणार आहेत, ते केवळ कोर्टात गेले नाही म्हणून त्यांना आपण अतिरिक्त ठरवणार का, हा प्रश्न शासनाच्या समोर असणार आहे. म्हणून माझ्यासारख्याचं स्पष्ट मत येतं, शासनाने आता जो काही संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे त्याची कार्यवाही 2024-25च्या संच मान्यतेसाठी करू नये. 2023-24ची संच मान्यता ग्राह्य धरून त्यानुसार एक तर बदली portal मध्ये मॅपिंग करावं किंवा 2024-25ची संच मान्यता ही जुना जो आपला 28 ऑगस्ट 2015चा संच मान्यतेचा GR आहे त्यानुसार करून मॅपिंग करावी. म्हणजे या संच मान्यतेच्या अंतरिम आदेशानुसार देखील आता बदली प्रक्रिया करण्यासाठी शासनाला कोणतीही अडचण नाही. नैसर्गिक न्यायाने त्यांनी 2023-24ची संच मान्यता वापरावी आणि मॅपिंग करून ही बदली प्रक्रिया राबवावी. म्हणजे मुख्य ज्या याचिका होत्या आपसी बदली संबंधी त्यानेही आता तो निकालीच निघाल्यामुळे कोणतीही अडचण राहिली नाही. संच मान्यतेबाबतही त्या दृष्टीने पाहिलं तरी कोणतीही अडचण राहिली नाही, फक्त आता शासनाच्या इच्छाशक्तीची अडचण राहिली. परंतु एक दुर्दैवाची बाब सांगावी वाटते की 15 मार्च 2024 रोजी संच मान्यतेचा GR आला. आपण मागील मार्च 2024 पासून त्या विषयी थोडी जागे झालो असं म्हणता येईल, परंतु दुर्दैवाने संघटना आणि शिक्षक या ठिकाणी पूर्णतः अपयशी ठरले की जो अन्यायी 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे, जो RTE सुसंगत नाही, कोर्टाने त्याविषयी शासनाला स्वतःचं म्हणणं मांडायचं सांगितलंय. मग अशा शासन निर्णयानुसार सध्या, कारण काल परवापासून मी पाहतोय की माध्यमिक विभाग, खाजगी अनुदानित विभाग यांच्या अंतर्गतच्या शालार्थ प्रणालीमध्ये देखील 24-25च्या या GR नुसार 15 मार्च 24ची अंमलबजावणीनुसार मॅपिंग करण्याची कार्यवाही सुरू केलेली आहे. संचालकांनी तसं पत्र निर्गमित केलं. हे जिल्हा परिषदेच्या बदल्यांमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या शालार्थ प्रणालीमध्ये अवघ्या 10-15 दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे.
मग संघटना आणि शिक्षक या ठिकाणी नक्कीच अपयशी ठरतात की जो GR आरटीईच्या विरोधात आहे, जो GR ग्रामीण भागातील शिक्षणाच्या मुळावर बसणार आहे, त्या GR मधील अनैसर्गिक अन्याय असलेल्या बाबी आपण रद्द करून घेणे किंवा तो GRच रद्द करून जुन्या GR नुसार संचमान्यता करायला भाग पाडण्यास आपण पूर्णतः मागील 2-3 महिन्यापासून अपयशी ठरलो असं मला खेदाने म्हणावं लागतं. आता पुढचा विषय राहिला यामध्ये तिसरी बाब म्हणजे जे काही छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये आपसी बदली संबंधी काही याचिका दाखल झाल्या आणि त्यानुसार आता बदल्या होतातच का नाही, बदली portal बंदच पडलेला आहे, म्हणून काही आपल्या शिक्षक बांधवांनी आणि संघटनांनी हस्तक्षेप याचिका दाखल केल्या होत्या की तुम्ही आपसी बदलीविषयी कोणताही निर्णय द्या, त्यांची सेवा ज्येष्ठता कोणतीही धरण्याविषयीच्या योग्य त्या बाबी करा, परंतु बदली प्रक्रिया कोणत्याही कारणास्तव आपण बंद करू नका, बदली करण्याची परवानगी द्या, अशा याचिका हस्तक्षेप याचिका दाखल केल्या होत्या. परंतु आपसी बदल्यांच्याच याचिका निकाली निघाल्यामुळे या देखील याचिका निकाली निघाल्या. म्हणजे आपसी सेवा ज्येष्ठतेच्या याचिका निकाली निघाल्या, संच मान्यतेच्या बाबतीतलाही स्पष्ट अंतरिम आदेश कोर्टाने दिला, हस्तक्षेप याचिका देखील निकाली निघाल्या. यामुळं या तिन्ही प्रकारच्या याचिकांचा बदली प्रक्रिया रखडण्याविषयी किंवा न होण्याबाबतीत कोणत्याही अडचण राहिलेली नाही. आता याविषयीचा निर्णय शासनाला घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की 7 नोव्हेंबर 2024 ला शासनाने ग्रामविकास विभागाच्या कक्ष अधिकाऱ्यांनी सर्व सीओंना आणि विन्सिस सॉफ्टवेअर प्रणाली असलेल्या आपल्या बदली portal संचालकांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये 216/2024 ही नागपूर उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या अवमान याचिकेचा उल्लेख केला होता आणि त्या अवमान याचिकेला अनुसरून एक वेळापत्रक जे की 28 फेब्रुवारी पासून सुरू झालं, आपल्या या 28 एप्रिल पासून त्याची प्रक्रिया टप्पा 1 सुरू होऊन बदली प्रक्रिया सुरू होऊन 31 मे पर्यंत संपणार असं सविस्तर असं वेळापत्रक दिलेलं आपल्या सर्वांना कल्पना असेल. परंतु ही जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक फॉलो करणं हे जिल्हा परिषदांना शासनाला बंधनकारक असतानाही या तीन अगोदर उल्लेख केलेल्या तीन प्रकारच्या याचिकामुळे त्याला थोडी खीळ बसली होती. परंतु आता त्या अडचणी दूर झाल्यामुळं या अवमान याचिकेत 7 नोव्हेंबर 2024 रोजी शासनाने दिलेलं वेळापत्रक आता शासनाला फॉलो करणं बंधनकारक असतं. 216/2024 ही अवमान याचिका आज रोजी देखील पेंडिंग आहे. म्हणजे हे आता पेंडिंग यासाठी आहे, यासाठी महत्वाचं म्हणून म्हणतो कारण 25/10/2024 रोजी स्वतः ग्रामविकासचे सचिव यांनी प्रत्यक्ष व्हीसीद्वारे उपस्थित राहून कोर्टाला हे स्पष्ट सांगितलं होतं की यापुढे आम्ही दरवर्षी वेळापत्रकानुसार पूर्ण राज्यासाठी एकच धोरण अवलंबून त्यानुसार बदली प्रक्रिया करू. आपल्या सर्वांना कल्पना असावी म्हणून सांगतो, 216/2024 ही जी अवमान याचिका आहे ती अवमान याचिका 2023 सालच्या 5357 या याचिकेचा जो 4 डिसेंबर 2023 रोजी लागलेला निकाल होता त्याला अनुसरून केलेली अवमान याचिका होती. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील त्या शिक्षकांचं म्हणणं काय होतं किंवा त्यासोबत असलेल्या इतर 12 याचिकाकर्त्यांचं देखील म्हणणं काय होतं की आम्ही अवघड क्षेत्रामध्ये आहोत, 2023-24 मध्ये शासन बदली प्रक्रिया सुरू केलेली नाही, मग आम्हाला सोप्या क्षेत्रामध्ये येण्याविषयीची प्रक्रिया केव्हा होणार आहे? तर जिल्हा परिषद अमरावतीने आपल्या जागाची मॅपिंग करून आम्हाला सोप्या क्षेत्रात येण्याविषयीची बदली प्रक्रिया सुरू करावी. परंतु जिल्हा परिषदेने स्पष्ट सांगितलं की बदली प्रक्रिया ही केवळ एका जिल्हा परिषदेची नाही, पूर्ण राज्यासाठी एकत्रित धोरण आहे. म्हणून स्वतः ग्रामविकास सचिवांना व्हीसीद्वारे या मध्ये उपस्थित राहून याविषयीचे हे वेळापत्रक द्यावं लागलं. 4 डिसेंबर 2023 ला दिलेल्या 5357/2023 या याचिकेची अंमलबजावणी मे 2024 पर्यंत न झाल्यामुळं या शिक्षकांनी ऑगस्ट 2024 मध्ये ही अवमान याचिका टाकली होती आणि त्यानुसारच 25/10/2024 रोजी कोर्टाने निर्णय दिला आणि ग्रामविकास सचिवांनी मान्य करून 7 नोव्हेंबर 2024 रोजी हे वेळापत्रक समोर आणलेलं आहे. आता त्या वेळापत्रका दिल्यामध्येच एक नोट ही पण आहे, जर काही अडचण आली तर त्या अडचणीमुळे आम्ही वेळापत्रक मागे पुढे करू शकतो किंवा एखाद्या वर्षी बदली प्रक्रिया देखील स्थगित ठेवू शकतो. परंतु आपल्या सर्वांना कल्पना असेल की 28 त्याच वेळापत्रकानुसार 28 एप्रिल 2025 ला जर बदली प्रक्रिया सुरू केली तर ती 31 मे 2025 पर्यंत संपत होती. म्हणजे एकूण 7ही टप्प्यांची बदली प्रक्रिया करण्यासाठी वेळापत्रकानुसार फक्त 34 दिवस लागत होते. आज 10 तारीख आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे 16 जून 2025 ला शाळा उघडणार आहेत. म्हणजे सोमवारी 12-13 तारखेला जरी बदली प्रक्रिया portal सुरू केलं आणि ही आपसी सेवाज्येष्ठते बाबतीतल्या शिक्षकांच्या तारख नियुक्ती दिनांक किंवा सेवाज्येष्ठता दिनांक बदलण्याचं काम 3 ते 4 दिवस जरी portal वरती चाललं तरी 15-16 तारखेला बदली प्रक्रिया सुरू केल्यानंतर पुढच्या 34 दिवसामध्ये म्हणजे 16-17 जून पर्यंत बदली प्रक्रियेचे 7ही टप्पे पूर्ण होऊ शकतात. एवढा कालावधी शासनाकडे आहे. म्हणून कालावधी नाही या कारणास्तव बदली प्रक्रिया शासन रखडून ठेवेल असं वाटत नाही, तेवढा पुरेसा कालावधी शासनाकडे आहे. आता या पुढचा आणखी एक विषय आहे की आपल्या सर्वांना कल्पना असेल, याच दरम्यान 6 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये जी काही ओबीसी राजकीय आरक्षणासंबंधी प्रलंबित असलेल्या खटल्यामुळे मागील 4 वर्ष महाराष्ट्रामध्ये प्रलंबित असलेल्या 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्या यावर जे प्रशासक राज आहे हे प्रशासक राज योग्य नाही असं म्हणून स्थानिक पातळीवर लोकशाही बळकट राहावी यासाठी घटनेने दिलेले निर्देश आपण पाळणे आवश्यक आहे आणि त्यानुसार नियमितपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या पाहिजेत अशी टिप्पणी करून पुढील 4 आठवड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर करा आणि 4 महिन्याच्या आतमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करा, असं जे निवडणूक आयोगाला निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत त्यानुसार अशी भीती वाटते की आता बदली प्रक्रिया होईल का नाही. परंतु याच निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला ही देखील मुभा दिलेली आहे की जर आपणास आवश्यकता भासली तर आपण याविषयीची मुदतवाढ घेऊ शकता. आपल्या सर्वांना कल्पना असेल की जर 4 आठवड्यामध्ये म्हणजे 6 जूनपर्यंत, 6 मे ते 6 जून 4 आठवड्यामध्ये निवडणुका घोषित करणे आणि 4 महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत निवडणुका पूर्ण करणे याचं काम जर निवडणूक आयोगाला करायचं असेल तर ते महाराष्ट्रामध्ये शक्य नाही. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्याही निवडणुका झालेल्या नाहीत. याचाच अर्थ असा वाटतो माझ्यासारख्याचं स्पष्ट मत येतं की निवडणूक आयोग काही कालावधी आणखी 2-3 महिने वाढवून घेऊन साधारणतः दिवाळीच्या आसपास या निवडणुका जातील आणि जरी नाही गेल्या तरी यामध्ये अगोदर ज्या 29 महानगरपालिका आहेत त्याच्या निवडणुकीविषयीचा कार्यक्रम लावावा लागेल आणि सर्व जिल्हा परिषदा किंवा नगरपालिका, महानगरपालिका किंवा काही ग्रामपंचायत पण राहिले या सर्वांच्या निवडणुका निवडणूक आयोग एकाच वेळी घेऊ शकणार नाही. म्हणून पावसाळा हे मुख्य कारण आणि सर्व निवडणुका एक सोबत होणार नाहीत हे असं स्पष्ट दिसत असल्यामुळं निवडणुका हे काही कारण आपल्या शिक्षकांच्या बदली होण्यासाठी किंवा बदल्या न होण्यासाठी अडचणीचं ठरेल असं हे होत नाही. म्हणून या ज्या काही पाचही बाबी आहेत म्हणजे आपसी सेवा ज्येष्ठतेचा विषय म्हटलाय, हस्तक्षेप याचिकेंचा विषय म्हटलाय, संच मान्यतेबाबत स्पष्ट निर्देश highcourt आने दिल्यामुळे तोही विषय जवळजवळ बदली प्रक्रियेमध्ये अडचणीचा राहिलेला नाही. अवमान याचिका जी 216/2024 आहे, जे वेळापत्रक दिले ते वेळापत्रक शासनाला फॉलो करणं बंधनकारक आहे, कारण त्या वेळापत्रकानुसार दिलेला कालावधी आजही शासनाकडे आहे. कारण 2019 मध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की अशाच बदली प्रक्रिया ऑनलाईन portal मार्फत होऊन जवळजवळ 18 जून, काही जिल्ह्यांमध्ये तर 26-27 जून पर्यंत देखील शिक्षक शाळांवरती रुजू झालेले आहेत. म्हणून शाळा उघडल्यानंतर पुढे 2-4 दिवस गेले म्हणून बदल्या रखडतील असं काही होण्याची शक्यता नाही, त्याचा अनुभव या पाठीमागे आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो काही विषय आहे त्या निवडणुका बाबतीतला विषयही आपल्या बदली प्रक्रियेला अडचणीचा ठरणार नाही असं स्पष्ट दिसतंय. या सर्व बाबी क्लिअर असल्यामुळं शासनाला बदल्या ह्या कराव्याच लागतील. माझ्यासारख्याचा अनुभव आणि या सर्व बाबींचा अभ्यासानंतर मला स्पष्ट वाटतंय की साधारणतः 12-13 तारखेला शासन आपसी सेवा ज्येष्ठता बाबतीतल्या बदली portal वरती बदल करण्याबाबतच्या कार्यवाही करेल आणि 14-15 पासून जास्तीत जास्त शासन बदली portal सुरू करून संवर्ग 1 ची बदली प्रक्रिया सुरू करेल अशी अपेक्षा आहे. कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे अवमान याचिकेमध्ये दिलेलं वेळापत्रक शासनाला फॉलो करणं जास्त गरजेचं आहे. या बदली प्रक्रियेमध्ये ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी जवळजवळ मिटलेल्या आहेत आणि बदली प्रक्रियेची 28 फेब्रुवारीपासून 28 एप्रिलपर्यंतची जी काही कार्यवाही टप्प्याटप्प्याने शासनाला करणं आवश्यक आहे तीही पूर्ण झालेली आहे.
आता या बदल्या या वर्षी आपल्या सर्वांना कल्पना आहे की या वर्षी जर बदल्या झाल्या तर जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये 70% आसपास बदल्या होणार आहेत. या बदल्या जर आणखी, कारण या बदल्या 70% आसपास का जात आहेत, 2017 पासून धोरण ऑनलाईन बदल्या प्रक्रियेचं सुरू झालं, आतापर्यंत फक्त 3 वर्ष बदल्या झालेल्या आहेत. दरवर्षी जर बदल्या झाल्या तर शिक्षकांच्या बदल्या होण्याचं प्रमाण हे कमी राहील. परंतु हेच जर बदली धोरण या वर्षी राबवण्यात आलं नाही, पुढच्या वर्षीवर गेलं तर पुढच्या वर्षी 80-85% शाळांवरील संपूर्ण शिक्षक बदलण्याची शक्यता आहे. दुसरी अडचण अशी ठरणार आहे, पुढच्या वर्षी जर बदली धोरण गेलं तर पुढच्या वर्षी आता घोषित केलेल्याप्रमाणे जनगणनेचं काम देखील येण्याची शक्यता आहे. म्हणून बदल्या या वर्षी आणखीही शासनाकडे जवळजवळ 1.25 महिन्याचा कालावधी असल्यामुळं आणि शासनाला वेळापत्रकानुसार फक्त 34 दिवस बदली प्रक्रियेचे सर्व टप्पे पूर्ण करण्यासाठी लागत असल्यामुळं बदली असं माझ्यासारख्याला वाटतं.
होणार.
आणि ते वाटण्यामागचं सर्व कारण म्हणजे या सर्व बाबी आहेत की आज रोजी शासनापुढे बदल्या न करण्याला कोणतंही कारण नाही. परंतु दुर्दैवाने शिक्षक आणि शिक्षक संघटनांना मला स्पष्ट आणि पुन्हा एकदा विनंती करावी वाटते की जे 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा GR आहे याची अंमलबजावणी कोणत्याही परिस्थितीत थांबवण्यासाठीची पावलं संघटनांनी संघटनांच्या पातळीवर आणि शिक्षकांनी शिक्षकांच्या पातळीवर जलद गतीने उचलणं गरजेचं आहे. नसता ग्रामीण भागातील शिक्षण हे आपण आपल्या हाताने आपल्या डोळ्या देखत अडचणीत आणत आहोत आणि याला आपणही कारणीभूत ठरत आहोत. आपलं शांतपणा हा देखील कारणीभूत ठरतोय, हे शिक्षक संघटनांनी कृपया लक्षात घ्यावं. माझ्यासारख्याच्या मतानुसार या आठवड्यामध्ये हे जे काही न्यायालय निर्णय या बाबी झालेल्या आहेत यानुसार पुढील आठवड्यात 12-13 तारखेपासून बदली प्रक्रिया सुरू करण्यास शासनाला कोणतीही अडचण नाही आणि शासन बदली प्रक्रिया सुरू करेल असं माझं मत आहे. आज या ठिकाणीच थांबूया. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या विषयावरती सविस्तर असं विश्लेषण आपण घेऊन येतो. मागील 15 दिवस तांत्रिक कारणास्तव व्हिडिओ अपलोड करण्यात अडचणी येत असल्यामुळं आपण व्हिडिओ बनवले नाही, पण यापुढे कायमस्वरूपी वेगवेगळ्या विषयावरती पेन्शन असेल, पदवीधर शिक्षक असतील, शिक्षक बदली प्रक्रिया असेल, शिक्षक संच मान्यता असेल, कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या सेवा शर्ती नियम अडीअडचणी आणि नवीन GR या विषय असेल, सर्व धोरणावरती सविस्तर असं विश्लेषण आपण नियमित मांडत चालूया. आपल्या काही अडचणी, समस्या, शंका असतील तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये मांडत चला, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये याचा उहापोह करता येईल. आणि पुढील व्हिडिओ आपणास मिळण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.